नमस्कार मंडळी, आम्ही हम्पीला जायचा प्लॅन केला आहे, तर त्यासाठी बॅग पॅक कशी करायची याच्या काही ट्रिक्स आपण बघणार आहोत. तसेच बॅगमध्ये कोणत्या गोष्टी कशा पद्धतीने भरायच्या जेणेकरून आपली जर्नी इझी होईल हे बघायचे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आम्ही सगळ्या वस्तू पॅक करणार आहोत. आणि ही एक छोटी बॅग घेतली आहे डेकॅथलॉनमधून, तर साईट सीइंगसाठी वगैरे ही बॅग खूप उपयुक्त पडते. आणि हा एक पाऊच आहे, त्यामध्ये आपण मोबाईल्स वगैरे, पैसे वगैरे कॅरी करू शकतो ट्रॅव्हलिंगमध्ये. हम्पीमध्ये खूप सारे टेम्पल्स आहेत, ट्रेक्स आहेत. सो आम्ही शूज कॅरी केले आहेत आणि शूज आम्ही लेसवाले नाही घेतलेत, पुलअपचे घेतले, सो that काढघाल करायला इझी पडेल. ऑल्सो हॉटेल्समध्ये वगैरे हे सँडल्स उपयुक्त पडतील काढघाल करायला, सो that हे सँडल्स आहेत. हे थ्री पेअर सॉक्स घेतलेत कारण आम्ही थ्री नाईट्सचं प्लॅन आहे. ऑल्सो सम ड्राय स्नॅक्स घेतले आहेत ट्रेनमध्ये, ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे. Also Insta three sixty camera for video shooting. Videos आणि फोटोज काढण्यासाठी सेल्फी स्टिक घेतली आहे. गॉगल, इयरिंग्स आणि नेकलेस या पाऊचमध्ये आहे. यात मेकअपचे सामान आहे. पॉवर बँक घेतली आहे बॅकअपसाठी. हेडफोन, ट्रेन किंवा बसमध्ये खूप वेळ असतो तर तेव्हा उनो खेळायला नेऊ शकतात किंवा पुस्तक वाचू शकतात. माईक घेतला आहे. Face wash, Listerine, sanitizer, Colgate, shampoo, body wash, toothbrush, medical kit घेतला आहे. Wet tissues, dry tissues. हम्पीमध्ये temperature गरम असते, त्यामुळे डिहायड्रेशन होऊ शकते, त्यासाठी ओ आर एस एल घेतली आहे. कॅप घेतली आहे, उन्हातून फिरताना यूज होऊ शकते. स्कार्फ यूज होऊ शकतो उन्हामधून सुद्धा. हा जॅकेट घेतला आहे कारण हम्पीचं संध्याकाळचं तापमान थंड असू शकतं, सो जॅकेट घेतला आहे संध्याकाळसाठी. आणि हे फोर पेअर्स आम्ही घेतले आहेत. ॲक्च्युली आम्ही थ्री डेजसाठी चाललो आहेत, बट एक्स्ट्रा पेअर एक कॅरी केला आहे. ऑल्सो एक साडी कॅरी केली आहे कारण हम्पीमधलं कल्चर तसं आहे, सो that तिकडे जाऊन चांगलं फोटोज होतील म्हणून एक साडी कॅरी केली आहे. आणि हे इनरवेअर्स आहेत. सो हे सगळं आम्ही बॅगमध्ये पॅक करणार आहोत आता. तर आता आपण बॅग पॅक करणार आहोत. तर एक एक गोष्टी कशा कुठे ठेवायच्या त्या आपण बघूया. सो ही बॅग अशी वरतून ओपन होते, फुल ओपन होते, त्यामुळे वस्तू नीट ठेवता येऊ शकतात. सो पहिले खाली आपण शूज ठेवूया. शूज ठेवायला इथे वेगळी जागा आहे खाली. सो इथे ठेवून हे कवर पॅक केलं तर शूज इथे मावतात प्रॉपरली. त्यानंतर कपडे वन बाय वन भरूया. सो हे कपड्यांचा आपण रोल करूया, तर हे कपडे जास्त मावतील एका बॅगेमध्ये. सो हे असं रोल करून असे सगळे ठेवूया आपण. हे बुक इथे ठेवतो आपण आतमध्ये. त्यानंतर हे कपडे इथे ठेवूया. सो हे ऑलमोस्ट पॅक झालं. हे मेकअप बॉक्स इथे ठेवूया. यामध्ये इयरिंग्स वगैरे आहेत सो इथे, कारण ते दबले जाऊ शकणार नाही वरच्यावर ठेवले तर, आणि लगेच कॅरी करता येईल, ॲक्सेसिबल. आता हे पॅक करूया. ही पॅक झाल्यावर आपल्याला वरतून काही भरायचं असेल तर आपण इथून भरू शकतो. सो हा कॅमेरा यामध्ये ठेवूया साईडला. Selfie stick, goggles, power bank आपण वरती ठेवणार आहोत कारण ॲक्सेसिबल होऊ शकते लगेच. सो ह्या चैनीमध्ये आपल्याला जे लगेच पाहिजे असेल ते इथे ठेवू शकतो. टिश्यू पेपर्स, मेडिकल किट, तर आपण कॅप वरती भरूया. आणि या छोट्या छोट्या वस्तू आहेत त्या आपण एका पिशवीमध्ये कॅरी करूया. सॅनिटायझर, सॅनिटायझर आपण वरती ठेवूया कारण आपल्याला ट्रॅव्हलिंगमध्ये लागेल. फेसवॉश वगैरे हे सगळे आतमध्ये टाकूया. हे एकत्र ठेवलं की काढायला इझी पडतं. यामध्ये ठेवलं. आता हे उनो आणि माईक हा आपण इथे ठेवूया, सो that आपल्याला लगेच काढता येईल जसं पाहिजे असेल तसं, कारण वरतीच ठेवले आपण. ठीक आहे. आता तर ही बॅग पॅक झाली आहे आपली. तर हे साईडचे काही पॉकेट्स आहेत, तर त्यामध्ये हा पाऊच टाकणार आहोत जे आपण तिकडे गेल्यावर यूज करणार आहे. तो साईडला मावतो. या बॅगेचं वैशिष्ट्य म्हणजे याला खूप सारे पॉकेट्स आहेत, तो आपण खूप यूज होतो याचा. यामध्ये सॉक्स टाकणार आहे आणि ही छोटी बॅग घेतली आहे, त्यामध्ये आपले ड्राय स्नॅक्स किंवा बॉटल्स जे आपल्याला ट्रॅव्हलिंगमध्ये यूज होणार आहेत ते आपण यामध्ये टाकू. बॉटल, आणि हा सॅनिटायझर ट्रॅव्हलिंग.
तर ही झाली आमची हम्पीची बॅकपॅक. नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्ही हम्पीचे व्हिडिओ बघालच, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.